नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून अर्थसंकल्पामध्ये घोषित केलेल्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना मोफत 3 गॅस सिलेंडर वाटप करायला सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा नवीन GR काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GRमध्ये राज्यातील कोणकोणत्या महिलांना या मोफत गॅस वाटपाचा लाभ दिला जाणार आहे, कोणकोणते कुटुंब या योजनेअंतर्गत पात्र ठरणार आहेत, कोणकोणत्या महिला पात्र ठरणार आहेत, तसेच योजनेची कार्यपद्धती, या योजनेचा लाभ कशा पद्धतीने दिला जाणार आहे, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे का, या योजनेच्या नियम, अटी व निकष अशी संपूर्ण माहिती या GRमध्ये देण्यात आलेली आहे. आणि हा GR आपण सविस्तरपणे समजून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा सविस्तर GR पाहायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत काल दिनांक 30 जुलै 2024 रोजी हा GR हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GRची प्रस्तावना सर्वात पहिल्यांदा जाणून घ्या. देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरणात जगता यावे, देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणे, तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यमानात सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सन 2016मध्ये सुरू करण्यात आली. सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र कुटुंबांना गॅस जोडणी देण्याचे काम तेल कंपन्यांच्या सहकार्याने सुरू आहे. महाराष्ट्रात सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस जोडणी घेतलेले तसेच सदर योजनेच्या व्यतिरिक्त अन्य गरीब प्रवर्गातील गॅस जोडण्या असलेले काही लाभार्थ्यांना बाजार दराने गॅस जोडण्यांचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. तसेच एक सिलेंडर संपल्यानंतर दुसरे सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाकाकरिता साधन उपलब्ध नसल्यामुळे परिणामी ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवित असल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आली आहे. सदर बाब विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाचा सन 2024-25 या वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आली आहे. उपरोक्त घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin योजनेच्या लाभार्थ्यांनाही वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण म्हणजेच रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आणि मित्रांनो, याच योजनेला आता मान्यता सुद्धा मिळालेली आहे. खाली शासन निर्णयामध्ये तुम्ही पाहू शकता, केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52.16 लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. सदर योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबवण्यात येईल. तर मित्रांनो, केंद्र शासनाच्या उज्ज्वला योजनेअंतर्गत येणारे लाभार्थी आणि राज्य शासनाच्या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत येणारे लाभार्थी महिला या योजनेअंतर्गत पात्र असणार आहेत. मित्रांनो, लाभार्थ्याच्या पात्रतेच्या नियम अटी निकष पाहू शकता. लाभार्थ्यांची पात्रता सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे 52.16 लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेस पात्र असेल. एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेस पात्र असेल. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी कुटुंबाची जी व्याख्या आहे ती रेशन कार्डनुसार देण्यात आलेली आहे. तुमच्या रेशन कार्डवरती कुटुंबातील जेवढे नावं असतील त्या नावांमधून अधिक महिलांच्या नावावरती गॅस कनेक्शन असेल तरीसुद्धा एकच महिलेच्या नावाचं गॅस कनेक्शन या योजनेसाठी पात्र असणार आहे. तसेच मित्रांनो, शेवटचा पॉईंट पहा, सदर लाभ केवळ 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांनाच अनुज्ञेय असणार आहे. तसेच मित्रांनो, या योजनेची कार्यपद्धती सुद्धा आपण पाहू शकता. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अनुसरावयाची कार्यपद्धती. योजनेच्या कार्यपद्धतीमधील पहिला मुद्दा आहे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अनुसरावयाची कार्यपद्धती. पाहू शकता मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या 3 मोफत गॅस सिलेंडरचे वितरणही तेल कंपन्यांमार्फतच करण्यात येणार आहे. सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम सरासरी 830 रुपये ग्राहकांकडून घेतली जाते. त्यानंतर केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारे 300 रुपये सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. त्याच धर्तीवर तेल कंपन्यांनी राज्य शासनाकडून द्यावयाची अंदाजे 530 रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये जमा करावी. तेल कंपन्यांकडून राज्य शासनाच्या योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्यांची यादी कंपन्यांनी त्यांच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करावी. तसेच लाभार्थ्यांची माहिती दर आठवड्याला शासनास उपलब्ध करून द्यावी.
म्हणजेच मित्रांनो, आपल्याकडून गॅस सिलेंडर भरताना जी रक्कम घेतली जाते ती संपूर्ण रक्कम आपल्याला भरूनच गॅस सिलेंडर खरेदी करावा लागणार आहे. आपल्या गॅस सिलेंडरची सबसिडी जशा प्रकारे आपल्या बँक खात्यावरती वितरित होते, प्रत्येक गॅस सिलेंडर खरेदीनंतर 300 रुपये जी सबसिडी आपल्या बँक खात्यावरती जमा केली जाते, तशाच पद्धतीने आता लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती आणखी 530 रुपये जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, हे 530 रुपये फक्त 3 वेळा तुमच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. तुमची जी रेग्युलर सबसिडी येते ती 300 रुपये सबसिडी आणि अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 530 रुपये असे 830 रुपये प्रत्येक गॅस खरेदीसाठी तुमच्या खात्यावरती 3 वेळा सरकारच्या माध्यमातून जमा केले जाणार आहेत. तसेच मित्रांनो, आणखी महत्त्वाचे मुद्दे आहेत. सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही. म्हणजेच मित्रांनो, एका महिन्यामध्ये फक्त एकदाच तुमच्या बँक खात्यावरती या गॅस सिलेंडरची रक्कम जमा केली जाणार आहे. एका महिन्यात तुम्हाला 2 वेळाच गॅस खरेदी करावा लागत असेल तरीसुद्धा फक्त एका बुकिंगचे पैसे तुमच्या बँक खात्यावरती पडणार आहेत. दुसऱ्या बुकिंगचे पैसे तुम्हाला पुढच्या महिन्यामध्येच मिळतील. असे 3 वेळा तुमच्या बँक खात्यावरती पैसे वितरित केले जाणार आहेत. तसेच मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी या योजनेची कार्यपद्धती कशी असणार आहे पहा. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या 3 मोफत गॅस सिलेंडरचे वितरण तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही. या विभागामध्ये प्रशासकीय सोसायटी मुंबई शहर, मुंबई उपनगर व ठाणे शहरी क्षेत्रामध्ये मुंबई ठाणे शिधावाटप क्षेत्र तसेच अन्य जिल्ह्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयांतर्गत पुरवठा यंत्रणा कार्यरत आहे. सबब मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण लाभार्थ्यांमधून गॅस सिलेंडरसाठी पात्र लाभार्थी निवडण्यासाठी मुंबई ठाणे शिधावाटप क्षेत्रासाठी खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात यावी. आता मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ देण्यासाठी अशा पद्धतीने समिती गठीत केली जाणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे लाभ घेतात त्या कुटुंबाची कार्यक्षमता तपासली जाणार आहे आणि त्यांना पात्र किंवा अपात्र ठरवलं जाणार आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये या 3 गॅस सिलेंडरसाठीचे लागणारे पैसे प्रत्येक महिन्याला 830 रुपये DBTच्या माध्यमातून वितरित केले जाणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा हा महत्त्वाचा शासन निर्णय आपण समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला हा GR download करायचा असेल तर या ठिकाणी पाहू शकता www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती जाऊन हा GR तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा या GRची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला भेटेल. त्या लिंकवरती क्लिक करून हा GR download करून घेऊन संपूर्ण सविस्तर GR तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा पाहू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.